नमस्ते ईशान ईशान प्रसन्न भेट घेतली मी प्रसन्नच असतो कायम आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्या संदर्भामध्ये मला आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि इथं येताना मी एकनाथ साहेबांना सांगून त्यांची परवानगी घेऊन इथं आलो होतो महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं संस्था आहेत ज्या काही बँका असतील त्या बँकांमध्ये मराठीच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला जातो किंवा तिथं जे काही गोष्टी घडत आहेत या, याचा प्रतिबंध कसा करायचा या संदर्भामध्ये राजसाहेबांनी काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत या संदर्भात मी स्वतः मुख्यमंत्री मोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलेन माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील यासाठी आपण नक्की प्रयत्न करू मुद्दा हाच होता की अनेक भाषा या महाराष्ट्रामध्ये बोलल्या जातात अनेक राज्यातली लोकं महाराष्ट्रामध्ये आलेली आहेत त्यांचा आम्हाला देखील आदर आहे त्यांना देखील आदर आहे सगळ्या भाषांचा त्यांना आदर आहे परंतु एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीनं मराठी भाषिकांवर काही ठिकाणी अन्याय केला जातोय दादागिरी केली जाते त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि त्याला कायदेशीर वलय असलं पाहिजे असं राजसाहेबांचं मत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं होतं त्यांच्याबरोबर मराठी भाषेसंदर्भात जी काही चर्चा झालेली आहे ती मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या करावर घालणारे बँकेमध्ये करण्यात समर्थन आहे का हे खळखटॅकवर काही चर्चा झाली नाही चर्चा जी झाली ती आणि एक वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये जी व्यक्ती राहते त्याला मराठी आलं पाहिजे मराठीचा त्यांनी सन्मान केला पाहिजे बाकीच्या भाषांबद्दल नक्कीच आदर आहे त्याचा कुठेही अनादर आम्ही केलेला नाही आणि कोणीही करत नाही जे बाकीचे लोक महाराष्ट्रामध्ये राहतात परराज्यातील राहतात त्याचा त्यांना देखील आपण सन्मान देतो पण माझ्या भाषेचा सन्मान हा कायमस्वरूपी टिकला पाहिजे हीच भूमिका माननीय राजसाहेबांची आणि तीच भूमिका शासनाची क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू हे तुम्ही काय म्हणाला होता त्या संदर्भात काही चर्चा झाली नाही औद्योगिक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू असं मी कुठेही स्टेटमेंट दिलेली नाही मी असं सांगितलं की औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील मराठीचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे कारण ज्यावेळी आता जापनीज कंपनी आहे इंटरनॅशनल लेव्हलची कंपनी आता ऑरिकमध्ये काम करते तर मी त्या जपानच्या माणसाला असं कसं सांगू शकतो की तू जी एफडीआय इथं आणलेली आहेस किंवा परकीय गुंतवणूक आणलेली आहेस ती मराठीचा सन्मान असला पाहिजे माझा तर त्यांना देखील आग्रह राहील की त्यांनी मराठी शिकलं पाहिजे पण अशा गोष्टीवर सक्ती करणं योग्य नाही महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत ज्यांचा डायलॉग कायमस्वरूपी सर्वसामान्य मराठी माणसाशी होत असतो ज्या काही संस्था आहेत ज्यांचा डायलॉग कायम सर्वसामान्य मराठी माणसाशी होत असतो जे व्यवहार आहेत ते मराठीमध्ये झाले पाहिजेत ही आमची भूमिका आहे आणि याच्यासाठी मी पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये पोलीस विभाग आणि जिल्हाधिकारी महाराष्ट्रातली यांची एक बैठक देखील घेणार आहे कारण मराठी भाषेच्या संवर्धनासाठी एक समिती गठीत केलेली आहे त्याचे अध्यक्ष जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत आणि त्या समितीचे सदस्य हे पोलीस अधीक्षक आहेत त्याच्यामुळे या सगळ्या समित्यांची बैठक घेऊन मराठीच्या बाबतीमध्ये जर कोण उलटंसुलटं करत असेल तर त्यांच्यावर काय कारवाई करायची ही भूमिका त्या बैठकीमध्ये आम्ही वारंवार तुम्ही प्रसंग आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली की कायदा घेतला तर कायदेशीर देखील कारवाई केली जाईल अशा पद्धतीचा शेवटी मला असं वाटतं मला असं वाटतं की हा इशारा नाही ही सूचना असू शकते की ज्यावेळी एखादा गुन्हेगार गुन्हा करतो किंवा अशा आंदोलनामधनं गुन्हे घडतात तर त्याच्यावर देखील कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे की एफ आय आर दाखल करायची संदर्भात ते बोललेले आहेत आणि आता आपण जे बोलले की वारंवार आम्ही भेटतोय वारंवार भेटणं म्हणजे सोमवारी भेटणं बुधवारी भेटणं शुक्रवारी भेटणं हे पंधरा दिवसातनं पाच सहा वेळा भेटणं याचा अर्थ वारंवार होतो मी दुसऱ्यांदा भेटतोय आणि दुसऱ्यांदा भेटताना मागच्या वेळी देखील सांगितलं होतं की मराठी विश्वसंमेलनाला एका साध्या निमंत्रणावर राजशाही उपस्थित होते त्यांच्या आभार मानाला मी आलो होतो आणि आज मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या अपेक्षा त्यांच्या आहेत जे त्यांनी भाषणामध्ये व्यक्त केलेल्या होत्या त्याची चर्चा करण्यासाठी मला त्यांनी बोलवलं होतं आणि मी त्यांच्याकडे आलो होतो राजकीय बँकेतले कर्मचारी, आहे, कर्मचारी जे आहेत ते आहेत अशा पद्धतीचं पत्र देखील मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे की घाबरण्याचं काहीच कारण नाही शेवटी बँका देखील आपल्याला आवश्यक आहेत ज्या परराज्यातल्या असतील इव्हन परदेशातल्या काही बँका आहेत त्या देखील आपल्याला आवश्यक आहेत मुद्दा आहे मराठी बोलण्याचा आणि मराठी भाषेवर अन्याय न करण्याचा आणि मराठी भाषिक जर बोलत असेल तर त्याला त्याचं खच्चीकरण करणे हा जो काही काही ठिकाणी प्रकार घडला त्या संदर्भातले हे विषय आहेत त्याच्यामुळे बँकांच्या अधिकाऱ्यांनी घाबरावं किंवा घाबरून काही काम करावं अशा मताचे आम्ही नाहीत आम्ही चांगल्या गोष्टीमध्ये बँकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत शासन म्हणून नक्की कृषी मंत्री मालिकराव यांनी एक वक्तव्य केले ते म्हणजे पाच ते दहा दहा वर्ष तुम्ही कर्जमाफीसाठी थांबता आणि कर्जमाफी मिळाल्यानंतर आणि साखर सुरे करता अशा प्रकारचे वक्तव्य जे आहे ते कृषी मंत्र्यांनी केलं कृषी मंत्र्यांनी नक्की काय वक्तव्य केलंय मी ऐकलेलं नाही परंतु शेतकरी हा आमचा राज्य शासनाचा एक अविभाज्य घटक आहे बळीराजाच्या जीवावर आपण सगळे दोन वेळेस जेवतो याची जाणीव आम्हाला सगळ्यांना असल्यामुळे शेतकऱ्यांचा सन्मान राखणं हे देखील महायुती सरकारचं कर्तव्य आज चौकशीसाठी उपस्थित राहण्याचा सकाळच्या वेळेला नको आपण कांबरा कामरा, कामरा करून त्याला इतका पात्रतेपेक्षा जास्त मोठा केला आहे तर कामरावर जे काही कारवाई करायची ते पोलीस करतील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची जी चौकशी समिती नेमली होती त्याच्यावरती विजय यांनी शंका उपस्थित केले असा एखाद एखादं काही काम करायचं आणि चौकशी समिती नेमायची आणि त्यांनाच वाचवण्यासाठी सत्ताधारी पुढे येतात नाही सत्ताधारी कोणी पुढे आलेले नाहीत उलट शिवसेनेच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधात आंदोलन केले तर त्यांनी पहिला अभ्यास केला पाहिजे ती घटना जी घडलेली आहे त्याचा कुठचाही अहवाल जरी इंटरनल समितीनं आणला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करू अशी भूमिका मुख्यमंत्री मोदी यांनी घेतली आहे आणि मुख्यमंत्री मोदी यांनी काल स्पष्ट सांगितलं आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील यवतमाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट सांगितलंय की तिथं ज्या पद्धतीनं प्रकार घडलेला आहे तो जर पुराव्यानिशी सिद्ध झाला तर कोणालाही त्याच्यामध्ये वाचवलं जाणार नाही फार मोठी कारवाई या बाबतीमध्ये केली जाईल ही शासन म्हणून आमची भूमिका चंद्रकांत काही भूमिका अरे दोघांमधल्या वादामध्ये एखादा जर कोण अस्वस्थ असेल तर तो शिंदेसाहेबांना भेटेल तुम्ही काही संपर्क करतो तुम्ही एकाबद्दल विचारलं मी दोघां दोघांबद्दल कधीही दोघंही असू शकतात अस्वस्थ दोघांपैकी कोण अस्वस्थ आहे ते शिंदेसाहेबांना भेटतील तुमच्याशी काही चर्चा झाली माझ्याशी दोघं मी असं म्हटलं मी प्रश्नाचं उत्तर देताना असं म्हटलं की एकच अस्वस्थ आहे असं होऊ शकत नाही दोघंही कदाचित असू शकतात आणि असे अनेक अस्वस्थ हे आजही साहेबांच्या संपर्कात आहे आणि मी सांगितलेला माझी आमदारांचा आकडा हा पाच जणांचा पूर्ण झाला आहे अजून सहा लोक वेटिंगमध्ये आहेत त्याची देखील प्रक्रिया आणि प्रोसेस भविष्यामध्ये सुरू होती ज्या पद्धतीने यांनी यांनी जॅकेट त्यावेळेस शिंदे टीका केली टीका करत असताना त्याला उत्तर देताना आदित्य ठाकरे म्हणतात की बारीक लोकांना मी उत्तर देत नाही त्यांना आमच्यात महत्व नव्हतं आणि आताही श्रीकांत शिंदेंना महत्व देत नाही मला असं वाटतं की श्रीकांत शिंदेचं सभागृहामध्ये झालेलं लोकसभेच्या सभागृहामध्ये झालेलं भाषण यांनी बघितलेलं नसावं सात सात आठ आठ कर्मचा खासदार ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये भाषण करतो असं भाषण आमच्या डॉक्टर श्रीकांत शिंदेनी केल्यामुळं काही लोकांना पोटसू उठलेला आहे कशा पद्धतीनं अभ्यास भाषण तरुण खासदार करू शकतात हे श्रीकांत शिंदे साहेबांनी पूर्ण देशाला दाखवून दिलेलं दे आहे आणि म्हणून मला असं वाटतं जे स्वतःकडनं झालं नाही ते जर दुसरा कोण करत असेल तर असा पोटसू उठतो एखाद्यानं बाधीस उल्लेख करून एखादा बाली बालिश होत नाही श्रीकांत शिंदे हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत कधीही शिंदेसाहेबांच्या नावाचा उपयोग करून त्यांनी राजकारण केलेलं नाही उलट ज्यावेळी सगळ्या खासदारांनी सांगितलं की आता देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये श्रीकांत शिंदेसाहेबांनी मंत्री झालं शिंदे पाहिजे त्यावेळी केंद्रीय मंत्र्या मंत्रिपदावर केंद्रीय मंत्रिपदापासून बाजूला राहणारा आमचा युवा नेता आहे त्याच्यामुळं मंत्रिपद येत असताना देखील कार्यकर्त्याला ते कसं द्यायचं म्हणजे प्रतापराव जाधवांना ते कसं द्यायचं हे त्यांनी देशाला दाखवून दिलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशी परिपक्वता कोणामध्ये येऊ शकत नाही हा आदर्श अनेकांनी घेतला पाहिजे स्वतःकडे सत्ता येत असताना स्वतःकडे मंत्रीपद असताना ते मला नको कार्यकर्त्याला आपण देऊया हा आग्रह त्यांनी शिंदेसाहेबांकडे केला आणि देशातला एक परिपक्वतेचा देशा, एक वेगळा आदर्श श्रीकांत शिंदेने घालून दिला गोंधळलेले कुठेतरी असं वाटतं की होते गोंधळलेले आहेतच ते त्याच्यामुळे गोंधळलेले होते हा म्हणण्यात काही अर्थ नाही आणि त्यांची भूमिका स्वाभाविक आहे शिवसेना ही वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारानं सुरू झाली आणि आता त्यांच्या मनामध्ये देखील आहे की त्यांच्या विचारांचा वारसा फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत आणि ते या विधायकाच्या निमित्तानं समोर आलं ओके थँक्यू